आषाढ महिना चालू झाला आणि आखाड तळला नाही असं होणारच नाही. मस्त अशा टमटमीत हातावरच्या दामट्या कशा बनवायच्या पाहूया. त्यासाठी इथं मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे 2 वाट्या, 1 वाटी गव्हाचं पीठ, थोडंसं हरभरा डाळीचं पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ. इथं पीठ जे आहे अवेलेबल घरामध्ये ते सगळे घ्या. यामध्ये धने जिरे पावडर, थोडंसं लाल तिखट, हळद आणि हिरवी मिरची, आलं लसणाची पेस्ट आणि त्यामध्ये थोडीशी मस्त अशी हिरवीगार घातली कोथिंबीर, थोडंसं तेल घालून व्यवस्थित असं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ व्यवस्थित मळून घेतलं. इथं आपण गावरान पद्धतीच्या हातावरच्या दामट्या कशा बनवायच्या पाहतोय. तर मस्त अशा इथं दामट्याची कणिक मळून झालेली आहे. जास्त घट्ट नको, जास्त पातळी नको, अशा पद्धतीची इथे घट्ट कणिक मळून घेतलेली आहे. एक 5 ते 10 मिनिटं भिजवून घेतली. हातावरती मस्त असं थोडंसं तेल लावून घेतलं आणि हातावरती या दामट्या थापून घेतल्या. जितक्या पातळ दामट्या थापाल तितक्याच खुसखुशीत आणि टम्म फुगतील दामट्या. मस्त अशी दामटी थापून घेतली. दोन्ही साईडनं मस्त असं तेल टाकून भाजून घेतली. मस्त अशा कुरकुरीत दामट्या तयार झाल्या. या आखाडात नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.